एक महिला एका व्यक्तीचा विश्वास संपादन करते, तोही इतका की अगदी त्या व्यक्तीचे बँकेचे आर्थिक व्यवहारही ती सांभाळायला सुरुवात करते आणि कोट्यावधी रुपयांची फसवणूक देखील. कौटुंबिक कोणतंही नातं त्या महिलेचं त्या व्यक्तीशी नव्हतं, तरीही एवढा विश्वास का? आणि ही सगळी लुबाडणूक सुरू असताना घरातल्या कोणालाच साधी भनकसुद्धा का लागली नाही? या सगळ्या प्रकरणाची सुरुवात कशी झाली आणि उघडकीस कसं आलं? त्या व्यक्तीची स्वतःच्या मालकीची मुंबईमध्ये पॉश एरियामध्ये कोट्यवधी रुपये किमतीची चार घरं असताना त्याला वृद्धाश्रमात जावं का लागलं, हे सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. इलेक्ट्रिकल इंजिनियर असलेले प्राध्यापक Manmohan Agarwal I I टीमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होते. दोन हजार पंचवीस साली ते सेवानिवृत्त झाले आणि तेव्हापासून ते पवईच्या हिरानंदानी गार्डनमधील ग्लेन हाईटमध्ये राहत होते. त्यांचा मुलगा तुषार हा डॉक्टर असून तो पुण्यात पिंपरीला आपल्या आईसोबत म्हणजे अगरवाल यांच्या पत्नी मीरा अगरवाल यांच्यासोबत राहतो आणि मुलगी मोनिका पवईमध्ये राहते. पत्नी आणि मुलं सोबत राहत नसल्याने अगरवाल हे एकटेच तिथे राहत होते. याच दरम्यान म्हणजे दोन हजार सतराला Manmohan Agarwal यांना निकिता नाईक या नावाची महिला भेटली. अगरवाल रोज योगा करण्यासाठी बागेत जायची, तेव्हा या निकिता नाईक या महिलेशी त्यांची गाठभेट व्हायची. निकिता हिला कामाची गरज होती आणि अगरवाल यांच्या सांगण्यावरून तिने त्यांना काहीतरी काम द्या म्हणून त्यांना खूप विनवण्या केल्या. तेव्हा अगरवाल यांनी तिला Caretaker म्हणून कामाला ठेवलं. अगरवाल यांची वैयक्तिक देखभाल करण्यासोबत ती बाहेरची किरकोळ कामही करत होती. हळूहळू त्यांचा विश्वास मिळवून तिने त्यांची बँकांची कामं असतील किंवा अगदी ए टी एममधून पैसे काढणे असतील, हे सगळं ती करू लागली होती. त्यांचं मोबाईल बँकिंग, ऑनलाईन बिल भरणं हे सगळं ती सांभाळू लागली. बँक खात्यापासून ते अगदी मोबाईलच्या पासवर्डसहित सगळं तिला माहीत होतं. एकीकडे अगरवाल यांचा तिच्यावरचा विश्वास वाढत होता आणि दुसरीकडे निकिता नाईक त्यांच्या एकटेपणाचा आणि कुटुंबियांचा अंदाज घेत होती. तिच्या लक्षात येत होतं की कोणीही त्यांना भेटायलाही येत नाही आणि आपल्या हातात सगळा आर्थिक कारभार आहे. त्यात वयोमानानुसार अगरवाल यांची दृष्टीही कमी झाली होती. या सगळ्या गोष्टींचा तिने फायदा उचलायचा ठरवलं. अगरवाल यांच्या चार बँक खात्यातून तब्बल एक कोटी तीन लाख रुपये काढून घेतले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अगरवाल यांना विक्रोळीला टाउन will care या वृद्ध आश्रमात दाखल केलं. एवढं करूनही निकिता नाईक ही महिला थांबली नाही, तर तिने एप्रिलमध्ये अगरवाल यांचा कायदा सल्लागार विषयक आणि वैद्यकीय तपासणीचं कारण काढून त्यांना वृद्ध आश्रमाच्या बाहेर काढलं आणि अगरवाल यांच्या हिरानंदानी संकुलात चार घर आहेत, त्याचं बक्षीस पात्र म्हणजे गिफ्ट डीड करून घेऊन चारही घरं आपल्या स्वतःच्या नावावर करून घेतली. त्यासोबतच बँकेच्या लॉकरमधील पाच लाख रुपयेही आणि दागिने ही त्याने आपल्या नावावर करून घेतले.
तब्बल सहा कोटी रुपयांची फसवणूक तिने केली होती. पण जेव्हा अगरवाल यांचा मुलगा तुषार याला आपले वडील वृद्धाश्रमात आहेत याची माहिती मिळाली तेव्हा त्याने जाऊन आपल्या वडिलांची भेट घेतली आणि झालेला सगळा प्रकार उघडकीस आला. निकिता हिच्याबद्दल अगरवाल यांच्याकडून पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसमध्ये निकिता हिने सहा कोटी रुपयांची लुबाडणूक केली आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. Manmohan Agarwal यांनी सांगितले, दोन हजार सतरामध्ये निकिताने मोलकरीण म्हणून काम करण्याची विनंती केल्यानंतर तिने माझा विश्वास संपादन केला आणि माझ्या दैनंदिन गरजा पूर्ण केल्या. तिने माझ्या आणि माझ्या कुटुंबाबद्दल माहिती गोळा केली, जी मी विश्वासात शेअर केली. तथापि तिने त्याचा फायदा घेतला आणि माझी दृष्टी धूसर झाल्यामुळे माझ्या नकळत मला वृद्ध आश्रमात दाखल केले असं त्यांनी म्हटलं आहे. पण वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी कुटुंब असताना एकटेपणा किती योग्य आहे याचा पण विचार होणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर कोणावर केवढा आणि किती प्रमाणात विश्वास ठेवायला हवा हेही समजणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.